हिंदू जनआक्रोश मोर्चा सभेत चितावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी भाजप आमदार नितेश आणि आमदार टी.राजा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आमदारांसह सकल हिंदू समाज समन्वयक सुधीर बहिरवाडे आणि मंचावर उपस्थित आठ ते दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आमदारांकडून भाषणादरम्यान दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्ये झाली असल्याने हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास जेल रोड पोलीस करत आहेत.
हम उसको उसकी औकात दिखा देंगे. भगवा ध्वजाला मानवंदना झाली की आपण पुढे निघणार आहोत. सर्व हिंदू बांधवांना माझी विनंती आहे, महिलांच्या मागे आपण मोर्चामध्ये.